Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur Jilha परिषदेतील तत्कालीन शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे व मारुती फडके यांच्या कार्यकाळातील तेहतीस शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मान्यतांची सखोल चौकशी झाली आहे. त्यांच्या वैयक्तिक मान्यता रद्द करून त्यांना शालार्थ I D देऊ नये असा अहवाल त्रिस्तरीय समितीने शिक्षण उपसंचालकांना पाठवला. त्यानुसार सर्वांच्या कागदपत्रांची तपासणी होऊन त्यांची सुनावणी पार पडली आहे. आता त्या पंधरा शाळांमधील तेहतीस शिक्षकांची वैयक्तिक मान्यता रद्द होईल असे वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. Solapur Jilha परिषदेतील तत्कालीन माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिलेल्या मान्यतांमध्ये अनियमितता असल्याची तक्रार उपसंचालकांकडे प्राप्त झाली होती. त्रिस्तरीय समिती नेमून तत्कालीन शिक्षणाधिकारी अंधारे व फडके यांनी दिलेल्या मान्यतांची चौकशी झाली. समितीने अहवाल तयार केला. त्यात प्रस्तावाची टिप्पणी एका कर्मचाऱ्याची आणि माहिती दुसऱ्याच कर्मचाऱ्याची जोडलेली असतानाही शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रस्तावास मान्यता दिली. रिक्त पदे एकूण दाखवली, पण त्या पदांची माहिती अर्धवट असतानाही मान्यता दिली. पन्नास टक्क्यांच्या प्रमाणात मान्यता देणे अपेक्षित असताना देखील त्या शाळेतील एकमेव रिक्त पदालाही मान्यता दिली. अशा बाबी समोर आल्या. सोलापूर शहरातील एका शाळेने तर शिक्षकाची नियुक्ती तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये केली, तरी देखील शिक्षणाधिकाऱ्यांनी संबंधितास एक ऑगस्ट दोन हजार बावीसपासून वैयक्तिक मान्यता दिली. शिक्षक भरतीवर निर्बंध असताना देखील मान्यता देऊन त्या काळातील नियुक्ती दाखवल्याची ही गंभीर बाब चौकशी समितीने उजेडात आणली. आता ज्यांच्या मान्यतेत अनियमितता झाली त्यांची वैयक्तिक मान्यता रद्द होणार हे मात्र निश्चित आहे.